हां.
आमचं पेशंट भरपूर सिरियस होतं.
हां.
आम्ही पंढरपूरमध्ये दोन तीन हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो. आमचं पेशंट तिथं कुठेच घेतलेलं नव्हतं.
हं.
त्यामुळे आम्ही शेवटी लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये आलो.
हं.
तिथे आमच्या पेशंटला घेतल्या घेतल्या सांगितलं की पेशंटच्या मेंदूवर मेंदूतून रक्तस्राव होत होता, मेंदूवर सूज होती आणि किडन्या सुद्धा फेल झालेल्या होत्या.
हं. हां. हं.
त्यात मॅडमने एवढे रिस्क घेऊन इथं सिजर केलं आणि आज आमचं पेशंट सुखरूप
हं.
डायलिसिस.
आहे,
हं.
कारण हे फक्त लाईफलाईन हॉस्पिटलमुळेच झालेलं आहे आणि मॅडममुळे सगळं.
हं. हं.
नाहीतर आमच्या हातात देवाच्या हातात सर्व काही होतं.
हं.
काम महत्वाचं म्हणजे आमच्या पेशंटचा किडनी किडनॅप फेल झाल्यामुळं लिव्हर लिव्हरला सुद्धा सूज आलेली होती. त्याच्यामुळं पेशंटला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत होता.
बाळ पण सुरक्षित आहे.
त्यामुळं बा पेशंटचं डायलिसिस सुद्धा एक झालेलं आहे आणि नशिबानं एका डायलिसिसमध्ये आमच्या पेशंटची किडनी सुद्धा डॉक्टरांनी व्यवस्थित केलेली आहे. हे फक्त लाईफलाईन हॉस्पिटलमुळेच झालेलं आहे आणि मॅडममुळे.
हं. तुम्हाला काय आठवतंय?
मला घरी काही दिसत नव्हतं, इथं आल्यापासून मी डोळे उघडले.
हां. आता कसं वाटतंय?
आता बरं वाटतं मला.
हां.
आणि बाळ सुद्धा व्यवस्थित आहे.
आणि आमचं सिजर झाल्यावर बाळ सुद्धा आता व्यवस्थित आहे आणि पेशंट सुद्धा दोन्ही सुद्धा सुखरूप आहेत.
हं. जास्त बोला. हं.
त्या टायमाला तिथे पेशंट प्लेटलेट ऐंशी हजार होत्या. तिथं आपण येतो आणि इथं आल्यावर जेव्हा आपण घेऊन आलो तेव्हा अडतीस हजार होते.
नंतर वीस हजार झाल्या.
हा, परत नंतर वीस हजार झाले.
आणि डायलिसिस पण लागलं त्यांना, पण पेशंटच सिरियस होती, काहींचं शरीर तसं.
सिरियस होतं.